समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस येथील यशवंतराव कृषी प्रदर्शनामध्ये आयोजित करण्यात आलेल्या उत्कृष्ट द्राक्ष पीक व्यवस्थापन या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुती चव्हाण यांनी शेतकऱ्याला शेतीतील अर्थकारण समजावून सांगत द्राक्ष बागेच्या सखोल व्यवस्थापनावर मार्गदर्शन केले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक आयोजक प्रदीप कदम यांनी केले. त्यांनी या कृषी प्रदर्शनाच्या आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली. मारुती चव्हाण यांनी केलेल्या मार्गदर्शनाचे मुख्य मुद्दे पुढीलप्रमाणे. मार्गदर्शक मारुती चव्हाण यांनी द्राक्ष बागेतील खर्चावर नियंत्रण ठेवत गुणवत्तापूर्ण उत्पादन कसे घ्यावे याचे महत्त्वपूर्ण सूत्र शेतकऱ्यांसमोर मांडले. त्यांनी स्पष्ट केले की शेतकऱ्याला केवळ उत्पादन नव्हे तर शेतीतील अर्थकारण समजले पाहिजे. मूलभूत व्यवस्थापन. द्राक्ष बाग घेत असलेल्या फळछाटणी आणि खोड छाटणीचे महत्त्व सांगत प्रत्येक टप्प्यावर करावयाच्या अचूक व्यवस्थापनाची माहिती दिली. अन्नद्रव्य आणि मुळी. बागेतील मुळांच्या विकासावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. जमिनीतील अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढवण्यासाठी रासायनिक खतांसोबतच सेंद्रिय कर्ब वाढवणे आवश्यक आहे. माती परीक्षण आणि सामू. त्यांनी प्रत्येक द्राक्ष बागायतदाराने वर्षातून किमान 2 वेळा माती परीक्षण करून सामू पीएच तपासण्यावर भर दिला. यामुळे जमिनीत कोणत्या अन्नद्रव्यांची कमतरता आहे हे कळते आणि अनावश्यक खर्च टाळता येतो. जैविक उपाय. मित्रबुरशीचा वापर बागेतील नैसर्गिक संतुलन राखण्यासाठी कसा उपयोगी ठरतो याबद्दल त्यांनी माहिती दिली. या मार्गदर्शनामुळे उपस्थित द्राक्ष बागायतदारांच्या ज्ञानात निश्चितच भर पडली असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. यावेळी मराठा सेवा संघाचे पलूस तालुका अध्यक्ष प्रताप पाटील सर यांनी आपल्या मनोगतात आयोजक प्रदीप कदम यांच्या कार्याचे कौतुक केले. या प्रसंगी ॲग्रोवनचे पत्रकार अभिजित डाके, रामानंद नगरचे नेते इम्रान पठाण, तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव, नागरिक, शेतकरी व आयोजन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. उत्कृष्ट व्यवस्थापन आणि सखोल मार्गदर्शनामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.